नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 3/12/2025 रोजी आंध्र प्रदेश गुंटूर येथे राष्ट्रीय देशपातळीवर ज्ञान कला सांस्कृतिक उत्सवात सहभागी झालेले एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल सहस्रकुंडचे विद्यार्थी यश ढोले यांनी तालवाद्यामध्ये देशामध्ये तिसरा क्रमांक पटकावला आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना जे घडवणारे शिक्षक आहेत, त्यामध्ये ज्ञानेश्वर शंकर डांगे यांनी मार्गदर्शन दिले व त्यांची तयारी करून घेतली. या विद्यार्थ्यांनी यापूर्वीही राज्य पातळीवर नाशिक येथे झालेल्या स्पर्धेमध्येही आपल्या तालवाद्यामध्ये प्रथम क्रमांक राज्यस्तरावर पटकावला होता आणि आता त्या पाठोपाठ तिसरा क्रमांक देश पातळीवर पटकावला आहे. या स्पर्धा मुलांना संस्कृतीचं महत्त्व कसं आहे, आपल्या अंगी असलेले सुप्त गुणाची वाव जगासमोर प्रसिद्ध करायची असते आणि त्यामधून विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडण्याचं कार्य कलेच्या माध्यमातून होत असते. आणि खरोखरच या विद्यार्थ्यांना जे तिसरा क्रमांक पटकावला, जे आदिवासी कला संस्कृती उत्सवामध्ये, तर यांचं कौतुक देशपातळीवर सर्वीकडेच होत आहे. त्यामध्ये या विद्यालयाच्या आधारस्तंभ प्राचार्य श्रीमती राधिका राजीव गोलटकर मॅडम यांनीही या विद्यार्थ्यांना वेळोवेळी अनमोल मार्गदर्शन व महत्त्वाचे सर्व आवश्यक बाबी पुरवल्या. यशाच्या या घवघवीत स्तरावर कौतुक होत आहे. आदिवासी राज्य आयुक्त श्रीमती लीना बनसोड मॅडम व अपर आयुक्त अमरावतीचे माननीय जितेंद्र चौधरी सर, किनवटचे प्रकल्प अधिकारी माननीय जेनित चंद्रा दंतुला साहेब या सर्वांनी सदर विद्यार्थ्याचे कौतुक केले. त्याचबरोबर सर्व पालक वर्गातून यशचे कौतुक होत आहे. विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय आदरणीय विद्यालय प्राचार्य, संगीत शिक्षक, सर्व शिक्षकोत्तर कर्मचारी यांना देत आहे. आपण पाहत रहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. जय भीम, वंदे मातरम.